महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख सन्माननीय रामेश्वरजी नाईक आपल्या सर्वांचे लोक नेते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या शुभ आज आपण वैद्यकीय सहाय्यता कक्ष या ठिकाणी स्थापन केलाय याचा उद्देश साधा आणि सोपा आहे की आपण सर्व भारतीय जनता पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आहोत उजण आणि पनवेल विधानसभेतील कुठलाही पेशंट हा कुठेही म्हणजे एखाद्या आपण प्रमुख आहोत विभागातले पेशंटला त्या मिळणारी वैद्यकीय सेवा ही स्वस्तात स्वस्त आणि निशुल्क कशी मिळेल त्याला राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या सर्व योजनांचा फायदा कसा मिळेल त्याला हॉस्पिटलमध्ये बेड कसा मिळेल त्याला श... कशी मिळेल त्याला सर्व सेवा कशा मिळतील याच्या करता एक केंद्रीय या ठिकाणी वैद्यकीय कक्षच स्थापन केलाय आपण आपल्या इथे असलेल्या मोबाईल फोनवर लोकांनी आपल्या कार्यकर्त्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांनी फोन केल्यानंतर ट्वेंटी फोर बाय सेवन मग कुठल्या हॉस्पिटलला कुठली सेवा एमजीएम हॉस्पिटलला आहे कुठे डी वाय पाटीलला आहे कुठे सूरज हॉस्पिटलला न्यायचंय किंवा मुंबईत कुठल्या हॉस्पिटलला जायचंय आणि त्याच्याकरता मैत्रिकीय करता काय काय कागदपत्र लागणार आहेत त्याची उपलब्धता करून देणे त्याची बेड उपलब्ध करून देणे आणि त्या पेशंटला पेशंट बरा हे आपण सेवा कार्य म्हणून आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारीला आपण हे सर्व कार्य सुरू करतोय आणि याच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याकडे आलेले रामेश्वरजी असतील आपले सर्वांचे स्तंभ सन्मान्य शेठ असतील त्यांच्या शुभ हस्ते सुरू होतो मुख्यमंत्री सहायता निधी जी आहे महाराष्ट्राचे प्रमुख आहे आणि वैद्यकीय क्षेत्रातलं एक दामवंत नाव आहे की मुंबईतला कुठलाही हॉस्पिटल असतो जे सर्व महाराष्ट्रात सर्वात मोठे मेडिकल कॅम्प झाले यांच्या मेडिकल कॅम्प मध्ये असलेल्या पेशंटची संख्या एक एक लाख पर्यंत असलेली आहे आणि पाच पाच सात सात हजार डॉक्टर हे इथून मुंबईहून ग्रामीण भागामध्ये नेलेल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रत्य नेले येत्या काळामध्ये मेडिकल कॅम्प आप आप ही आपल्याला जोरात करायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत आपल्या इथल्या कार्यकर्त्याला केंद्रातली राज्यातली कुठलीही फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि काय होत आहे की अनेक वेळा आपण चकचकीत काचा दिसलेल्या हॉस्पिटल मध्ये पेशंट नेतो ऍडमिट होतो आणि नंतर त्याच्या बिला करता आपण पुढे मागे कसं होईल पुढे मागे कसं होईल हे विचार करत राहतो त्याच्यामुळे तो टाळण्याकरता आपला कार्यकर्ता ठामपणे गावामध्ये आपल्या पेशंटची काळजी घेऊ शकेल याच्याकरता असलेली आपली सर्वांच्या वतीने असलेली सोय आहे याचा जास्तीत जास्त फायदा लोकांना व्हावा रुग्णांना व्हावा रुग्ण बरे व्हावे हीच शुभेच्छा धन्यवाद मी रामेश्वरजींना सांगतो की त्यांनी थोडं मार्गदर्शन करावं त्यांच्या या वैद्यकीय साहित्य सत्याच्या रुग्णाप्रसंग अध्यक्ष आपले सर्वांचे लोक रामचित्र ठाकूर साहेब साहेब आपले सर्वांचे लाडके आमदार ठाकुरजी आणि त्यानंतर पुरण आमदार आदरणीय सर्व महेव कार्यकर्ते बंदू खर तर आज हे मध्यवर्ती कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये वैद्यकीय सहायता कक्ष जे चोवीस तास या ठिकाणी उघडण्यात आलं त्याचा एक उद्देश माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं सर्वांना माहिती आहे ती दोन हजार चौदा त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री सहायता कक्ष हे पहिल्यांदा वैद्यकीय कामासाठी उघडलं आणि त्याची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलेली आता मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्षाची जबाबदारी माझ्याकडे आल्यामुळे राज्य आणि केंद्राच्या आरोग्य विषयातल्या ज्या योजना असतील आपल्याला मोजक्याच योजना या ठिकाणी पोहोचतात जसे की मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय कक्ष असेल त्याच्या माध्यमातून मदत पोहोचते धर्मदाय रुग्णालयाचं त्यांनी मागच्या कालखंडामध्ये त्यांच्याकडे विधीवन विभाग असल्यामुळे त्याची जबाबदारी होती आणि वीस टक्के खाटा निधी असतो पण सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी माहिती आणि त्याच केंद्रीय कार्यालय मंत्रालयामध्ये आपण स्थापन केलं होतं आणि ऑनलाईन बेडची मॅनेजमेंट म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार बेड असे पंचतारांकित रुग्णालयामध्ये गरिबांसाठी राखीव असतात ते पण आपण नव्हते त्याची सुद्धा योजना त्यांनी या ठिकाणी बनवली आणि आता स्ट्रीम लाईनच्या मार्फत म्हणजे आपल्याकडे जे एम जी एम असतील डी वाय पाटील रुग्णालय त्यांच्याकडे वीस टक्के खाटा आपल्या आरक्षित असतात ती योजना असेल महात्मा जन्म असेल आयुष्यमान भारत योजना असतील राज्य आणि केंद्राच्या छोट्या छोट्या पण योजना असतात लहान मुलांसाठी आरबीएस सारखी असेल एडी मुलं असतील त्याच्यासाठी एडिफ्स नावाची एक योजना असते या सर्व योजनांचं एकत्रित करून आता मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून फक्त मुख्यमंत्री सहायता निधी नाही तर ह्या राज्य आणि केंद्राच्या वेगवेगळ्या योजनांचं एकत्रित करून आपण त्या ठिकाणी त्याचं मॅनेजमेंट आणि एज्युकेशन राज्य मी करणार आहे आणि त्याचे एक भाग म्हणून ह्या कार्यालयामध्ये मी आपण त्याचा पोर्टल या ठिकाणी देऊ की सर्वसामान्य गरीब रुग्णांना या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या जवळचं त्याच्या जे डाक्युमेंट आहेत त्यानुसार कोणतं रुग्णालय त्याला या ठिकाणी मोफत दिलं जातं त्या रुग्णालयामध्ये त्याचं त्या ठिकाणी ॲडमिट करणं आणि त्याला संपूर्ण मोफत किंवा सवलती दरामध्ये त्याची उपचार कसे मिळून देता येईल याची सुद्धा रचना या कक्षाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी करताय दुसरं त्यांचं एक मोठं आहे की आता छोटे छोटे कम्युनिटी हेल्थ कॅम्प म्हणजे दलित वस्ती असतील भटके वस्ती असतील जनजाती क्षेत्र असेल स्लम एरिया असेल आर्थिक दुर्बल घटकाच्या सर्व ज्या वस्ते असतील त्यांच्यामध्ये दोनशे लोकांपर्यंत हे वेगवेगळे ज्या रुग्णालय त्यांचं कंटिन्यू बाराही महिने त्या ठिकाणी आरोग्य शिबिर घेणं आणि त्यातील त्या रुग्णांना मग रक्त तपासणी असतील ई सी जी असेल आरोग्य विषयातल्या असलेल्या योजनांची माहिती असेल आधार कार्ड असेल आणि त्यांना लागणारा बेसिक औषधी आणि पुढील उपचार असं सुद्धा माननीय आमदार महोदयांच्या मार्फत आपण या ठिकाणी करतोय तर मला असं वाटतं की गरीब आणि गरजू रुग्णांसाठी मला वाटतं प्रशांत भाऊ असतील आणि माहिती असतील यांच्या माध्यमातील सर्व रहिवाशांसाठी आणि ह्या भागाच्या जनतेसाठी खूप मुलाचं हे मार्गदर्शन करणार आहे ज्याच्यामुळे एकाच ठिकाणी सर्व प्रकारच्या योजनांचं माहिती आणि पुढील उपचार सुद्धा याच्या माध्यमातून येत आहे निश्चित प्रशांत आणि वैभव तुम्ही आता त्या माध्यमातलं पहिलं महाराष्ट्रातलं असं कक्षचं स्थापन झाले की भारतीय जनता पार्टीच्या आता दोन आमदारांना गेल्या असं पूर्ण महाराष्ट्रात आपण सुरू करतोय आणि तुमची जी रिप्लिकेशन आपण पूर्ण महाराष्ट्रात करूया आणि पुढील भावी वाटचालीसाठी सुद्धा आणि आलेल्या सर्व लोकांना शंभर टक्के याच्यात समाधान कसं मिळेल सुद्धा प्रयत्न आपण करूया या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल सर्वांसून आभार व्यक्त करतो अल्प <स्था> अपने <laughs> <sharpat> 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 विधानसभा मतदारसंघातील आपल्या गरीब गरजू आपल्या अशा पेशंटच्या दृष्टीने वैद्यकीय सेवा मिळाव्या ज्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या माहिती नसल्या कारणानं सुविधा येणं शक्य असताना सुद्धा त्या पेशंट्सला मिळत नाही आजकाल आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेश पर्दी यांच्या प्रयत्नानं आज इथं हा कक्ष इथं सुरू करण्यात येत आहे इथं उपस्थित दोन्ही आमदार ठाकरून आपले रामेश्वरजी आपले ठाकरे साहेबी सर्व परवेल उरण तालुक्यातील सर्व भाजप आणि मध्यक्षाचे पदाधिकारी पत्रकार मित्र न या निमित्तानं आज रामेश्वरी इथं आले आणि महाराष्ट्रातील देवाभोच्या नेतृत्वाखाली सरकारचं इथं सर्वात चांगलं महत्वाचं असं असलेलं विवाह विवाह जो आहे त्याच लोकार्पण सेवेला सुरुवात इथं करण्यात आलेली आहे आणि ते रामेश्वरीने आणि रामाचे असते जगल राम इथं आल्यानंतर मला त्याला ही सुविधा जी आहे ती योजना जी आहे ती नक्कीच अशी चांगली चालेल वाद नाही याच्यामध्ये सुद्धा आपल्या विभागातील आपल्या गावातील आपल्या एरियातील जे जे असे पेशंट असतील ज्यांना गरज आहे साहित्य राहिलेलं आहे तर त्या त्यांच्या दृष्टीने इथं मार्गदर्शन करतील आणि त्याकरता मी शुभेच्छा देतो विविध वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि त्याचा उपयोग झालं आहे असं राम आणि सर्वांचे उपस्थित सर्वांचे आभार धन्यवाद <स्तारीण> वाढला <स्तारीण>